शिरपूरमध्ये घरफोडीचा गुन्हा उघडकीस, 40 हजारांचा मुद्देमाल हस्तगत, आरोपी अटकेत. तालुक्यातील टेकवाडे येथील एका घरफोडी प्रकरणात शिरपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत 30,000 रुपयांचे चांदीचे दागिने आणि 10,000 रुपयांची रोकड असा 40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रवीण पोपट वाडिले यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने 71,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना नोव्हेंबर 2024 मध्ये घडली होती. 5 जुलै रोजी पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डीबी पथकाने शिरपूरमध्ये सापळा रचून दीपक रमेश कोळी, वय 36, या संशयितास अटक केली. त्याच्याकडून पैंजण, ब्रेसलेट आणि 10 हजारांची रोकड जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पोलीस हवालदार मनोज पाटील करत आहेत.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील टेकवाडे गावात दिनांक 6/11/2024 रोजी घरफोडी झाली होती. सदर घरफोडीमध्ये 36,000 रुपयाचे चांदी सोन्याचे दागिने आणि 35,000 रुपये रोख चोरीला गेले होते. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक किशोर परदेशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाची टीम करत होती. सदर गुन्ह्यातील आरोपी शिरपूर शहरात सदर दागिने मोडसाठी येणार असल्याची गुप्त बातमी माननीय किशोर परदेशी साहेबांना मिळालेली आहे. त्यांनी डीबी पथकाला सापळा लावण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या दरम्यान कारवाई दरम्यान सदर आरोपी डीबी पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीचं नाव दीपक कोळी असं आहे. या आरोपिताकडून चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 40,000 रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, धुळे, शिरपूर.